शेतकऱ्यांचा आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जाणून घेणार आहे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव आणि दिवाळीपर्यंत कांदा बाजारभाव काय राहतील या संदर्भात हा व्हिडिओ असणार आहे. शेतकरी मित्रांनो, मागील जे काही महिन्यामध्ये बाजारभाव कमी झाले, म्हणजे बाजारभाव स्टेबल झाले, याचे कारण सर्व शेतकऱ्यांना माहीत आहे. महाराष्ट्रामध्ये भरपूर पाऊस झाला, या पावसामुळे नवीन कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि या नवीन कांद्यामुळे जुन्या कांद्याचे बाजारभाव वाढण्याचे भरपूर चान्सेस निर्माण झालेला आहे. आणि काय दिवाळीपर्यंत काय बाजारभाव राहतील या संदर्भात हा व्हिडिओ असणार आहे. लवकरात लवकर हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तुम्ही आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. <coughs> तर शेतकरी मित्रांनो, सध्या आता महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये हळूहळू बाजारभाव वाढण्याचे संकेत आहे. सोलापूरमध्ये आज हायेस्ट बाजारभाव तेवीस रुपयापर्यंत गेलेला आहे. भरपूर असे वक्कल आहेत, बावीस तेवीस रुपये गेलेला आहेत. सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता अठरा ते दोन हजार रुपयापर्यंत आज सोलापूर मार्केटमध्ये बाजारभाव आहे. नाशिक, पिंपळगाव, विंचूर या भागामध्ये सुद्धा एक एक रुपयाची बाजारभाव वाढ आहे. परत एम पीमध्ये सुद्धा ही बाजारभाव थोडे थोडे वाढ आहे. दिवाळीपर्यंत तुम्हाला चांगले बाजारभाव वाढण्याचे संकेत आहे. दिवाळीपर्यंत तीन हजार रुपयाच्या वरती बाजारभाव या पिरियडमध्ये नक्की बघायला भेटणार आहे. कारण की जुना कांद्याची आवक पूर्णपणे थांबलेली आहे. जुना कांदा पूर्णपणे खराब आहे. आत्ताच मी नवीन अपडेट आणल्यामुळं लाईव्ह आलेला आहे की जे काही नवीन कांदा, कर्नाटकचा कांदा मार्केटमध्ये यायचा होता ते पूर्णपणे थांबलेला आहे. फक्त तीस टक्के कांदा असे आहे ते चांगला कांदा आहे, ते पण त्या भागामध्येच ते विकला जात आहे. आणि जो चिंगळी कांदा आहे, पूर्ण सडलेला कांदा इथेपर्यंत आणेपर्यंत पूर्ण खराब होतोय, पाणी सुटतोय. त्यामुळे नवीन कांदा मार्केटमध्ये कमी प्रमाणात येणार आहे. आणि जे काही आहे फक्त स्टॉक कांदा, म्हणजे जो जे चाळीतला कांदा आहे, जुना कांदा, तोच आता दिवाळीच्या पिरियडमध्ये तुम्हाला खायला भेटणार आहे, म्हणजे विकायला भेटणार आहे. आणि विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, चाळीतलाही कांदा खराब व्हायला सुरुवात झालेली आहे. काजळी मोठ्या प्रमाणात चालू आहे. यावर्षी वातामुळे, वातावरण खराब असल्यामुळे चाळीतलाही कांदा मोठ्या प्रमाणात जो काही नास आहे, म्हणजे खराब आहे, ते मोठ्या प्रमाणात व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे जुन्या कांद्याला येत्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात बाजारभाव वाढल्याचे दिसणार आहे. त्यासाठी मी आधीपासून सांगत होतो की तुमच्याकडे चांगला कांदा असेल तर तुम्ही काही दिवस थांबायचा आहे आणि यांच्याकडे खरंच कांदा खराब होत आहे त्यांनी विका, कारण की पुढे चालून परिस्थिती खूप खराब होणार आहे. मी आताच एक दोघं <clears throat> व्यापारीसोबत बोलणं झालं की त्यांचा मोठ्या प्रमाणात ते म्हणून म्हणत होते मोठ्या प्रमाणात यावर्षी बाजारभावामध्ये फेरबदल होणार आहे, मोठ्या प्रमाणात बाजारभाव वाढणार आहे. ते स्वतः एकमेका शेतकऱ्यांना सा व्यापाऱ्यांना सांगत आहे की तुमच्याकडे स्टॉक माल असेल तर तुम्ही जपून ठेवा, असे त्यांनी त्यांचं वक्तव्य आहे. या व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर मी लगेचच तुम्हाला एक छोटीशी क्लिप म्हणजे ऑडिओ क्लिप तुम्हाला दाखवणार आहे. त्यामध्ये तुम्हाला स्पष्ट दिसेल की त्यांचं बोलणं काय होतं आणि त्यांनी कोणत्या कांदा स्टॉक करण्यासाठी सांगितलेला आहे ते तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्यामुळे सांगतोय, अगर तुमचा कांदा चांगला असेल, चांगला पूर्णपणे चांगला कांदा असेल तर तुम्ही अजून काही दिवस थांबा, तुम्हाला त्याचे मोबदला भरपूर म्हणजे चांगला नफा होईल ह्याची गॅरंटी आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, आपण आधी पण म्हणत होतो की मागच्या आठव मागच्या महिन्यामध्ये पंधरा तारखेनंतर बाजारभाव वाढत वाढणार म्हणून, परंतु बाजारभाव वाढले नाही. त्याबद्दल मी सर्व शेतकऱ्यांची माफी मागतो. कारण की शेतकरी मित्रांनो, निसर्ग आपल्या हातात नाही आहे. निसर्गामुळं आपण जे काही बोलणं होतं ते पूर्णपणे फसलेलं आहे. कारण पंधरा तारखेनंतर जे महाराष्ट्रामध्ये पाऊस सुरुवात झाला त्या मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू झाला, मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान नुकसान झाला. लोकांना घरात राहायला जागा नव्हती. इकडे पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश म्हणजे उत्तरांचल, उत्तराखंड, काश्मीर या भागामध्ये पूर्णपणे पाऊस होता. त्यामुळे इकडचा कांदा तिकडे गेला नाहीये. तिकडचा तुम्ही एका एक टायमाला बघितला असता तर वीस वीस बावीस बावीस हजार गाड्या ट्रका लाईनीने थांबलेल्या होत्या. पंधरा पंधरा दिवस तर गाड्या तिथनं हलले नाहीत. ड्रायव्हरचं नुकसान मोठ्या प्रमाणात झाला, तिथल्या व्यापाऱ्यांचं नुकसान मोठ्या प्रमाणात झाला. असे अनेक प्रॉब्लेम आल्यामुळे आपल्या कांद्याला बाजारभाव भेटला नाही. आणि मुळात ज्या टायमाला निर्यात चालू व्हायला पाहिजे होता त्या टायमालाच बांगलादेशने पण निर्यात थांबवली आहे आणि त्यामुळे जो काही परिस्थिती आला तर ती खूप बेकार आलं. बाजारभाव काय वाढायला पाहिजे होतं त्या पिरियडमध्ये वाढले नाही आहेत. परंतु शेतकरी मित्रांनो, इथून पुढे तरी बाजारभाव नक्की वाढणार आहे आणि इथून पुढे बाजारभावामध्ये चांगला वृद्धी बघायला भेटणार आहे. त्यासाठी आधी पण सांगतोय, आता पण सांगतोय, तुमच्याकडे चांगला कांदा असतील ते जपून ठेवा आणि जे काही खराब कांदा आहे तुम्ही आता हळूहळू विकायला सुरुवात करा. आज सोलापूर मार्केटमध्ये काजळी आलेला कांदा जो आहे पंधरा ते सतरा रुपयापर्यंत विकत आहे आणि हायेस्ट जो काही बाजारभाव पाहिला असता तेवीस रुपयापर्यंत आज सोलापूर मार्केटमध्ये बाजारभाव निघत आहे. तर याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की हळूहळू बाजारभावामध्ये वाढ होणार. बाजारभाव का वाढ होणार? आता इथून दहा ते पंधरा दिवस बाजारभाव वाढणार नाही, म्हणजे वाढणार नाही म्हणजे वाढणार, परंतु ज्या गतीने वाढायला पाहिजे त्या गतीने वाढणार नाही. काय होणार आहे इथून पुढे, जो काही शेतकरी आहे आपल्या आता शेतकरी कुठल्याही शेतकऱ्याकडे भांडवल नाही आहे. भांडवल गोळा करण्यासाठी तो लवकरात लवकर आपला कांदा मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न करणार आणि दिवाळीच्या अगोदर आपल्याकडे भांडवल करणार, कारण की दिवाळी सणासुदीमध्ये त्यांच्याकडे पैसे राहणार नाही. त्यासाठी तो आहे ते कांदा विकून मोकळे होणार.
आणि थोडीशी आवक वाढू शकतो या पंधरा दहा पंधरा ते दहा दिवसानंतर. आणि पंधरा ते दहा दिवसानंतर काय होणार आहे, शेतकऱ्याकडे शेतमजूर राहणार नाही आहेत, कांदा भरण्यासाठी मजूर राहणार नाहीत, आवक पूर्णपणे डाऊन होणार आणि त्याच पिरियडमध्ये कांद्याची जी काही मागणी आहे ती मोठ्या प्रमाणात राहणार आहे आणि त्यानंतरच बाजारभाव पंधरा ते वीस दिवसानंतर मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. त्यांचं असं म्हणणं होतं की भरपूर काही बाजारभाव वाढणार आहे, ते मी वक्तव्य करणार नाही किती वाढणार काय वाढणार, परंतु सरासरी बाजारभाव वीस ते पंचवीस ते तीस रुपयाच्या वरतीच जाण्याची शक्यता आहे, एवढं मात्र निश्चित आहे. आणि चांगला चांगल्या कांद्याला चांगला बाजारभाव आता सुद्धाही भेटत आहे आणि वीस ते पंचवीस दिवसानंतर वीस ते पंधरा दिवसानंतर बाजारभाव मोठ्या प्रमाणात तुम्हाला बदल झाल्याचा दिसणार आहे. ठीक आहे, तर शेतकरी मित्रांनो, अजून एक गोष्ट म्हणजे नवीन कांदा जो काही मार्केटमध्ये आतापर्यंत येतोय तो पूर्णपणे डॅमेज कांदा आहे. तरी पण नवीन कांद्याला सोलापूर मार्केटमध्ये चौदाशे रुपयापर्यंत हायेस्ट बाजारभाव भेटलेला आहे आणि ते खूप कमी प्रमाणात येतोय. मागच्या वर्षीच्या तुलनेने जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के कांदा मार्केट म्हणजे ऐंशी ते नव्वद टक्के कांदा मार्केटमध्ये येत नाही आहेत, म्हणजे दहा ते पंधरा टक्के कांदा फक्त नवीन कांदा मार्केटमध्ये येतोय. म्हणजे मागच्या वर्षीच्या तुलनेने मागच्या वर्षी जवळजवळ पन्नास ते साठ गाडी रोजची नवीन कांद्याची आवक असायची. आज नवीन कांद्याची आवक पाहिली असता तर फक्त तीन ते चार गाड्याची आवक सोलापूर मार्केटमध्ये बघायला भेटत आहे. आणि महाराष्ट्रामध्ये सध्या तर नवीन कांदा सध्या अवेलेबल नाही आहेत. पुढच्या महिन्यामध्ये थोडाफार कांदा नवीन कांदा येऊ शकतो, ते पण डॅमेज कांदा आणि सडलेला कांदा मोठ्या प्रमाणात येऊ शकतो. अजून हवामान खात्याचा अंदाज आहे की जवळजवळ मोठ्या प्रमाणात पाऊस अजून काही बाकी आहे, त्यामुळे परतीचा पावसामध्ये अजून शेतकऱ्याचं नुकसान होण्याची शक्यता आहे. म्हणजे जुन्या का नवीन कांद्याचं नुकसान होऊ शकतं, शक नवीन कांद्याचं नुकसान जास्त मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. त्यामुळे जे काही तुम्हाला जोर लावायचा आहे, तुम्हाला जे काही प्लॅनिंग करायचं आहे, नियोजन करायचं आहे, ते फक्त जुन्या कांद्यावर आहे. जुना कांदा तुम्ही व्यवस्थित नियोजन करा आणि मार्केटमध्ये आणून आणायचा प्रयत्न करा. तुम्ही असं नका करू की पुढे बाजारभाव कमी होतील, चांगला कांदा असेल तर विकू नका. हां, तुम्हाला भांडवलचं असेल तर एक दोन गाड्या विकून मोकळे व्हा, परंतु पूर्णपणे गाडी कांदा विकू नका. खूप मोठा नुकसान तुमचं पुढे चालू होणार आहे. तुम्ही स्वतः स्वतःचे बोट मोडून घेणार आहे. या ही परिस्थिती यावर्षी होणार आहे. तर तुम्हाला वारंवार सांगतोय की बाबा थोडे दिवस थांबा, एवढे दिवस थांबलेले आहेत बघ, अजून थोडे दिवस, काही दिवस, दहा पंधरा दिवस थांबा, तुम्हाला निश्चितच तुम्हाला समजून येईल. आता हळूहळू सगळ्या मार्केटमध्ये रुपये रुपयाने बाजारभाव वाढत आहे.
तर दसऱ्याच्या मुहूर्ताच्या यानं कोपरगावमध्ये जवळजवळ पाच हजार पाचशे रुपयेपर्यंत बाजारभाव काढलेला आहे. एक दोन वक्कल काढलेला आहेत, परंतु स्थानिक बाजारपेठेमध्ये असं एक कुजबूज आहे की त्या बाजारभाव थोडाफार वाढवून दाखवायचा, केंद्रामध्ये ऑटोमॅटिक बाजारभाव वाढेल या का याचा प्रयत्न या खाजगी म्हणजे स्थानिक व्यापाऱ्यांचा आहे. म्हणजे व्यापाऱ्यांचा फायदा आहे जेव्हा बाजारभाव वाढतील, कारण की त्यांनीही भरपूर मोठ्या प्रमाणात कांदा स्टॉक केलेला आहे आणि आता त्यांचाही कांदा <coughs> सडण्याच्या मार्गावर आहे. मग त्यांनी थोडा का होईना बाजारभावमध्ये वाढ करण्याचा प्रयत्न करणार आणि जे जे काही साठवलेला कांदा आहे त्यांना चार चार पैसे कसे मिळवता येईल ते त्यांच्या दृष्टिकोनी बघणार, त्यामध्ये आपलाही फायदा आहे. हळूहळू बाजारभाव पुढे नक्की वाढणार आहे. मी वारंवार सांगतो, ज्यांच्याकडे कांदा खराब कांदा आहे ते विका, ज्यांच्याकडे चांगला कांदा आहे नियोजन करून मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न करा. तर तुम्ही हा व्हिडिओ जर शेतकरी शेअर करा. नवीन तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.